नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि कमेंट पण द्या. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभेची निवडणूक पार पडली. वाढलेल्या मतदान कोणाला जाणार याच्या आता चर्चा सुरू झाल्या आहे. पण कोणतीही निवडणूक म्हणली की कार्यकर्ते, नेते, गट तट यांचे रुसवे फुगवे चालतच असतात. महायुतीत जागा कोणाला सुटणार या चर्चेचं गुऱ्हाळ जवळपास एक महिनाभर चालू होतं. कधी ही जागा भाजपला सुटणार, कधी ही जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला जाणार, तर कधी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला जाणार. यातच जवळपास एक महिना त्या चर्चेची गुऱ्हाळं चालू राहील आणि शेवटी ही जागा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला मिळाली आणि त्यांनी भाजपत कार्यरत असलेल्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी सौ अर्चना पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळं महायुतीचा बराच वेळ ह्या उमेदवारीच्या चर्चेच्या रहाटगाडग्यात वाया गेला. इकडे महाविकास आघाडीत ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मिळणार हे नक्की झालं होतं आणि त्यांनी आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आपला उमेदवार कोण हे अगोदरच नक्की केलं होतं आणि त्यामुळंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना निवडणूक लागण्यापूर्वीपासूनच आपल्या प्रचार सक्रिय करण्यास भरपूर असा वेळ मिळाला आणि त्यांनी जाहीर प्रचार संपेपर्यंत जवळपास मतदारसंघात 2 ते 3 प्रचार फेऱ्या केलेल्या होत्या. महाविकास आघाडीत रुसवे फुगवे नसतीलच असंही म्हणता येणार नाही, थोडंफार ते चालतच असतं. मग ते रुसलेल्या नेत्यांची मनधरणी वगैरे करावीच लागते. मग कोणी त्यात ओमप्रकाश राजे निंबाळकर हे विद्यमान खासदार होते. मग त्यांच्या निधी वाटपात नाराज झालेला कोणी असतो, एखाद्या गावात पाहिजे ते कामाला मंजुरी देता आली नसेल, अशी घटना घडल्या असतीलच. इकडं महायुतीत जागा आमच्या पक्षाला सुटली नाही म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचे समर्थक शिवसैनिक हे पार उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत म्हणजे 19 एप्रिलपर्यंत महायुतीच्या कुठल्याच कार्यक्रमात सहभागी झाले नव्हते. मात्र 19 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत स्वतः हजर राहिले, त्यांचे समर्थक पण राहिले. पण त्यानंतरही जवळपास 4-5 दिवस त्यांनी प्रचारात सहभाग नोंदवला नव्हता आणि त्यानंतर मग ते प्रचारात सक्रिय झाले. हे त्यांचं मनधरणी करण्यासाठी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्राध्यापक तानाजी सावंत यांची पुणे येथे भेट घ्यावी लागली, त्यांची मनधरणी करावी लागली आणि त्यानंतर ते प्रचारात दाखल झाले. यामुळं महायुतीचं बरंचसं प्रचारात विस्कळीतपणा आल्यासारखं पण दिसून येत होतं आणि अशा ह्याच्यात ही निवडणूक पार पडली. मतदान 7 मेला झालं. मतदानाची टक्केवारीवर पण याचा परिणाम झालेला असेल हे नाकारता येत नाही. 7 मेला झालेलं मतदान हे शेवटी 63.88% एवढं झालं. गेल्या वेळीपेक्षा जवळपास 70,000 मतदान जास्त झालेलं आहे. त्यामुळं या मतदानाचा नेमकं कुणाला फायदा होईल, कोणाला नाही आणि कोण यावेळी बाजी मारेल याचं उत्तर 4 जूनला संध्याकाळी उशिरापर्यंत आपल्याला मिळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.